तर मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो, जेणेकरून आपल्याला प्रत्येक दिवशी या मंडीचे अपडेट आपल्याला भेटत राहील. तर मित्रांनो, बोलूया आजच्या भावाबद्दल. तर मित्रांनो, आता वाजलेले बघा सव्वा पाच वाजलेले आणि आजची तारीख अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मित्रांनो. तर मित्रांनो, सकाळपासून म्हणजे रात्रीपासून या भागामध्ये पाऊस सुरू होता आणि सकाळचा पण पाऊस सुरू होता. तीन वाजेपर्यंत पाऊस सुरू असल्यामुळं थोडीशी आज मालाची आवक पण मंडीमध्ये कमी आहे, कारण आज दिवसभर पण पाऊस सुरू होता मित्रांनो आणि त्यामुळं आवक कमी असल्यामुळं जे मालाचे भाव जे आपले जी फोर आपलं जी फोर मिरचीचे जे भाव आहे ते भाव उघडण्याकरता वेळ लागत होता, कारण मंडीमध्ये आवक कमी होती आणि वाप व्यापारी आणि शेतकऱ्यामध्ये थोडंसं ताळमेळ जमत नव्हता, त्यामुळं आपला व्हिडिओ येण्याकरता थोडंसं आज उशीर झालेला आहे. तर बोलूया मित्रांनो, जास्त वेळ न घेता शिमलाबद्दल. शिमलाचे जे आजचे बाजार आहे ते पाच रुपयापासून तर पंधरा रुपयापर्यंत शिमला मिरची गेलेली आहे. त्यानंतर पिकाडोर मिरची मित्रांनो ही आठ ते दहा रुपये पिकाडोर मिरची गेलेली आहे. त्यानंतर ज्वेलरीचे जे भाव मित्रांनो अठरा रुपयापासून तर अठ्ठावीस रुपयापर्यंत ज्वेलरी मिरची गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो बळीराम मिरची, बळीरामचे पण आज फार भाव घसरले, एकदम पाच रुपयापासून तर दहा रुपयापर्यंत बळीराम मिरची गेलेली मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो वाल आज दहा रुपयेपर्यंत वाल घेण्यात आला आणि घेवड्याचे जे भाव आहे मित्रांनो ते अठरा ते अठ्ठावीस रुपयापर्यंत घेवडा पोपट वाल जे राहतो तो घेण्यात आला आणि गोबी हे बारा ते पंधरा रुपये साधारणतः भाव आज राहिले. त्यानंतर मित्रांनो आरमार मिरची, आरमारचे जे सध्याचे जे भाव आहे आता सव्वा पाच वाजेचे ते आपले तीस ते पस्तीस रुपये आरमार मिरची सध्या घेण्यात येते मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जी फोर, जी फोरचे आतापर्यंत भाव उघडले नव्हते, एक दोनच काटे चालू होते. आता सध्या भाव सुरू झालेले आहे मार्केटमध्ये. आता शिव शेतकरी पण आता माल देत आहे. तर सध्या जे बाजार चालू आहे आता चाळीस ते पंचेचाळीस रुपये बाजार सध्या सुरू आहे. हे आपण भाव दाखवते मित्रांनो. सव्वा पाच वाजेचे मालाची आवक आज खूप कमी आहे, त्यामुळे आज लवकर भाव उघडले नाही. चाळीस ते पंचेचाळीस रुपये सध्या मार्केट सुरू आहे आज. तर मित्रांनो, असेच रोज भाव बघण्याकरता जास्तीत जास्त आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करत चला मित्रांनो. आता हिंदीमध्ये तो नमस्ते दोस्तों, आज के जो भाव है हमारे पिंपळगाव मिर्ची मार्केट के, जो जालना जिला में महाराष्ट्र में है, आज की जो तारीख अठारह अगस्त दो हज़ार पच्चीस और फिलहाल सवा पाँच बज रहे। तो आज के जो भाव गए हैं शिमला मिर्ची के जो भाव है आज पाँच से पाँच रुपये से लेके पंद्रह रुपये तक बिकी है. उसके बाद पिकाडोर मिर्ची आज आठ रुपये से दस रुपये के अंदर बिकी है. इसके अंदर उसके बाद दोस्तों ज्वेलरी मिर्ची, ज्वेलरी के जो भाव है आज अठारह से तीस रुपये के बीच में आज रहे हैं। और बलिराम मिर्ची की आज खरीदी एक पाँच रुपये से दस रुपये के अंदर रही है। और अरमार मिर्ची जो होती है, उसके भाव अभी फ़िलहाल चल रहे हैं सवा पाँच बजे के तीस से पैंतीस रुपये। और जो जी फोर मिर्ची होती है, जो महत्वपूर्ण मिर्ची जो बाहर चलती है इस पूरे राज्यों में, जी फोर के भाव अभी फ़िलहाल में चालीस से पैंतालीस रुपये के भाव आज फ़िलहाल में चल रहे हैं। और वाल के जो भाव है दोस्तों, वो दस रुपये तक बिका है आज। और पोपट वाल, जिसे घेवड़ा कहा जाता है हमारे तरफ, वो अठारह से अट्ठाईस रुपये तक लिया हुआ है। और फूल गोभी फ्लावर जो होती है, वो पंद्रह से बारह से पंद्रह रुपये के बीच में ली हुई है। जी फोर के जो भाव है दोस्तों, आज चालीस से पैंतालीस रुपये अभी फ़िलहाल मंडी में चल रहे हैं। एक दो रुपये बढ़ सकते हैं या नीचे आ सकती है, माल के आवक पे डिपेंड रहेगा। तो इसी तरह रोज़ वीडियो देखने के लिए आप अगर नए होंगे तो प्लीज़ सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा लाइक करें। हम हर दिन इस मंडी के भाव दिखाने का प्रयास करते हैं। तो धन्यवाद दोस्तों।